हॅलो मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत विविध सुपरहिट झालेल्या चित्रपटांबद्दल प्रश्नमंजुषा. या प्रश्नमंजुषेतील किती प्रश्नांची उत्तरे तुम्हाला माहिती आहेत ते कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. प्रश्न क्रमांक एक, सैराट चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? A Nagraj Manjule, B Anurag Kashyap, C Karan Johar, D Sanjay Leela Bhansali. योग्य उत्तर ए नागराज मंजुळे. प्रश्न क्रमांक दोन, बाहुबली चित्रपटात प्रभासने साकारलेले पात्र कोणते? A Bhallaladeva, B Amarendra Mahendra Baahubali, C Kattappa, D Shivagami. योग्य उत्तर बी अमरेंद्र महेंद्र बाहुबली. प्रश्न क्रमांक तीन, पठाण चित्रपटातील नायक कोण आहे? A Salman Khan, B Shahrukh Khan, C Aamir Khan, D Ajay Devgan. योग्य उत्तर बी शाहरुख खान. प्रश्न क्रमांक चार, थ्री इडियट्स चित्रपटातील रँचो हे पात्र कोणत्या अभिनेत्याने साकारले? A Aamir Khan, B Shahrukh Khan, C Akshay Kumar, D Hrithik Roshan. योग्य उत्तर ए आमिर खान. प्रश्न क्रमांक पाच, गदर एक प्रेमकथा चित्रपटातील नायिका कोण? A Amisha Patel, B Karishma Kapoor, C Preity Zinta, D Kareena Kapoor. योग्य उत्तर ए अमिषा पटेल. प्रश्न क्रमांक सहा, लगान हा चित्रपट कोणत्या खेळावर आधारित आहे? A hockey, B cricket, C football, D kabaddi. योग्य उत्तर बी क्रिकेट.
प्रश्न क्रमांक सात, शोले चित्रपटात गब्बर सिंगची भूमिका कोणी केली? A Amitabh Bachchan, B Dharmendra, C Amjad Khan, D Shatrughan Sinha. योग्य उत्तर सी अमजद खान. प्रश्न क्रमांक आठ, मुळशी पॅटर्न चित्रपट कोणत्या भाषेत आहे? A Hindi, B Marathi, C Telugu, D Tamil. योग्य उत्तर बी मराठी. प्रश्न क्रमांक नऊ, आर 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 चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? A Rajkumar Hirani, B S S Rajamouli, C Shankar, D Prabhas. योग्य उत्तर बी एस एस राजामौली. प्रश्न क्रमांक दहा, कहाणी चित्रपटाची नायिका कोण आहे? A Rani Mukherjee, B Vidya Balan, C Kajol, D Priyanka Chopra. योग्य उत्तर बी विद्या बालन. प्रश्न क्रमांक अकरा, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे चित्रपटाचं राजचं पात्र कोणी केलं? A Aamir Khan, B Shahrukh Khan, C Salman Khan, D Saif Ali Khan. योग्य उत्तर बी शाहरुख खान. प्रश्न क्रमांक बारा, नटसम्राट या चित्रपटातील प्रमुख भूमिका कोणी केली? A Nana Patekar, B Dilip Prabhavalkar, C Sachin Khedekar, D Mohan Joshi. योग्य उत्तर ए नाना पाटेकर. प्रश्न क्रमांक तेरा, धडक हा चित्रपट कोणत्या मराठी चित्रपटाचा रिमेक आहे? ए दुनियादारी, बी सैराट, सी टाइमपास, डी लय भारी. योग्य उत्तर बी सैराट.
प्रश्न क्रमांक चौदा, छिछोरे चित्रपटातील नायक कोण होता? ए सुशांत सिंह राजपूत, बी राजकुमार राव, सी रणबीर कपूर, डी टायगर श्रॉफ. योग्य उत्तर ए सुशांत सिंह राजपूत. प्रश्न क्रमांक पंधरा, कांदा मुळा भाकर हे गाणं कोणत्या मराठी चित्रपटात आहे? ए जोशी की कमाल, बी जत्रा, सी गंध, डी टाइमपास. योग्य उत्तर बी जत्रा. प्रश्न क्रमांक सोळा, स्वदेश चित्रपटातील शाहरुख खानचं पात्र कोणत्या संस्थेत काम करतं? A NASA, B ISRO, C D R D O, D बरंच काही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.